भक्त हो, अत्यंत शांत असलेल्या शांतिब्रह्म श्री संत एकनाथांना दत्तात्रेयांनी आपल्या मूळ रूपात दर्शन दिले होते. या अप्रतिम दर्शनाचे वर्णन एकनाथांनी आपल्या एका आरतीमधून केले आहे. हीच आरती दत्तात्रेयांची आरती आहे. आता आपण ही आरती अर्थासहित जाणून घेऊ. trigunatmak traimurti दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द न ये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी न ये ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. संत एकनाथ आपल्याला आवर्जून सांगत आहेत की दत्त हा त्रिगुणात्मक आहे, त्रयमूर्ती आहे. श्री दत्तात्रय त्रिगुणात्मक म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत. उत्पत्ती, स्थिती आणि लय या तीनही तत्वांचे मिलन या देवतेमध्ये झालेले आहे. दत्तच ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत. ते याच ठिकाणी एकवटलेले आहेत. दत्तात्रेयांचे वर्णन करणे तर वेदांना सुद्धा शक्य नाही. सुरवर मुनिवरांनी समाधीस्थ बसूनही श्री दत्तात्रेयांचे स्वरूप वर्णन करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना काहीच अनुमान करता न आल्याने नेती नेती म्हणजे असे नाही, असेही नाही एवढेच ते सांगू शकले. दत्तात्रेयांचे मूळ रूप आणि स्वरूप प्रत्यक्ष अनुभवता अजून कोणालाही आले नाही. मग ते योगी पुरुष असो किंवा ऋषी मुनी असो किंवा देवता असो, ते समाधी अवस्थेपर्यंत पोहोचलेले असलेले योगीसुद्धा त्यांचं वर्णन करू शकले नाहीत. ध्यानावस्थेमध्ये सुद्धा दत्तात्रेयांचे दर्शन घडत नाही की त्यांचे रूप नजरेत साठवता येत नाही. ते तर त्रैलोक्याचा राणा आहेत, शब्दातीत आहेत, म्हणजेच त्यांचे वर्णन शब्दात करता येणे अशक्य आहे. दत्तात्रेयांचा जय जयकार असो. दत्तात्रेयांची आरती केल्यामुळे माझी सगळी भवचिंता हरली आहे. सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैची कळेल ही मात. पराही परतली तेथे कैचा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त म्हणजे आत बाहेर पूर्णपणे तू एक दत्त गुरु तत्वरूप आणि ईश्वर तत्व असलेला आहेस, पण आम्हा अभागी दुर्दैवी लोकांना तुझे महात्म्य कसे कळणार? श्री दत्तात्रेयांचे वर्णन करायला गेलेली वाणीसुद्धा परत फिरली. त्यामुळे दत्ताचे स्वरूप तुर्यावस्थेच्या पलीकडे असल्याने परावाणीही तिथे पोहोचू शकली नाही. यामुळे ती काही न बोलताच परत फिरली. जन्म मरणाचा पुरलासे अंत म्हणजे श्री दत्ताचे स्वरूप नित्य, अनादी आणि अनंत आहे. तिथे जन्म मरण संपतात. दत्तात्रेयांचा जय जयकार असो. दत्तात्रेयांची आरती केल्यामुळे माझी सगळी भवचिंता हरली आहे. दत्त येऊनिया उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिधला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जयदेव जयदेव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. ज्यावेळी जाणवलं की बाहेर आणि अंतरी तूच आहेस, त्यावेळी दत्त समोर दिसला. त्यावेळी अष्टांग आणि प्राण श्री दत्त चरणी मी अर्पण केले. त्यावेळी दत्त महाराजांनी आशीर्वाद दिला की जन्म मरणाच्या फेऱ्यातून माझी सुटका झाली आहे व मला मोक्ष झाला आहे. दत्तात्रेयांचा जय जयकार असो. दत्तात्रेयांची आरती केल्यामुळे माझी सगळी भवचिंता हरली आहे. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मीतूपणाचीही झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जयदेव जयदेव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. एकनाथांच्या मुखात दत्त दत्त असे पवित्र नाम घुमू लागले आहे. नाथांचे अवघे भानच हरपले आहे. सर्वत्र दत्तात्रय व्यापून आहेत याचे भान नाथांना आता आले आहे. आता मी आणि तू अशी भावना पूर्णपणे नष्ट झाली आहे. आपले सद्गुरू हे दत्तात्रेयच आहेत याची सुखद जाणीव नाथांना झाली आहे. नाथ आता दत्त ध्यानात पूर्णपणे विरघळून गेले आहेत. दत्तात्रेयांनी नाथांना अद्वैती अनुभव दिला आहे. दत्तात्रेयांचा जय जयकार असो. दत्तात्रेयांची आरती केल्यामुळे माझी सगळी भवचिंता हरली आहे. अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Adhyatma Saar YouTube चॅनेलला.